Autoimmune विकारांचं निदान कशावरून केलं जातं किंवा रुमॅटिक कंडिशनचं निदान कशावरून होतं? नमस्कार, मी doctor Rahul Patil, Arthritis and Rheumatology Centre, Kolhapur. बऱ्याचदा आपल्याला Autoimmune विकारांची लक्षणं असतात, जसं की सांधेदुखी असेल किंवा स्नायूंमध्ये त्रास असेल, पाठ कंबरदुखी असेल, पण आपण टेस्ट केल्यानंतर टेस्टमध्ये सर्व काही निगेटिव्ह येतं किंवा सर्व काही नॉर्मल आहे असं आपल्याला समजतं. तर तुम्हाला हे माहिती असणं गरजेचं आहे की Autoimmune विकारांचं किंवा रुमॅटिक कंडिशन्सचं जे काही निदान आहे ते फक्त टेस्टवरून होत नाही. यासाठी आपल्याला लक्षणं आणि पेशंटची हिस्ट्री आणि क्लिनिकल एक्झामिनेशन अत्यंत महत्त्वाचं आहे आणि त्याचवरून आपल्याला Autoimmune विकारांचं निदान होत असतं. त्यामुळे तुम्हाला जर अशा प्रकारचे काही लक्षणं असतील, मग त्याच्यामध्ये सांधेदुखी असेल, पाठ कंबरदुखी असेल किंवा आणखीन काही Autoimmune विकारांचे तुमची लक्षणं असतील, तर त्वरित तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. आणि अधिक माहितीसाठी या चॅनलला Follow करा आणि तुमचे जे काही डाऊट्स असतील तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये विचारू शकता. नमस्कार.